नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना, मी रेश्मा Cloth Creation Marathi मध्ये मी तुमचं स्वागत करते. आज आपण अशा पद्धतीने अस्तरवरती डिझाईन बघणार आहोत आणि नेटवरती आपण राऊंड शेप देणार आहोत. तर पुढं माप कसं घेतलेलं आहे वगैरे बघायचं आहे आपण. तर इथं बघा नेटवरती वर्क आहे आपलं. आता इथे वर्क व्यवस्थित आलेलं आहे, आपल्याला इकडे तिकडे कुठंही कपडा फिरवावा लागत नाही. तर आता इथं बघा दोन्ही साईडची डिझाईन एकसारखी करून घ्यायची आहे आणि अस्तर आपण जे कटिंग करून घेतलेलं आहे ते ठेवून बघायचं आहे. आपलं व्यवस्थित गळा हा येतो. तर इथं आपण दोन अस्तर जोडणार आहोत, त्यासाठी माप बघा इथं मी 15 इंचावरती उंची घेतलेली आहे. मुंडा आपला 5.5 आहे, शोल्डर आपलं 5.25 आहे आणि छातीचं माप आपलं 10.5 घेतलेलं आहे, चौथा भाग. आणि इथे आपण कमरेचं माप हे 10 इंचावरती घेतलेलं आहे टक्स मार्जिन पकडून. तर 36 आहे, 36चा चौथा भाग 9 येतो, त्या पद्धतीने इथं आपण 10 इंच घेतलेला आहे टक्स मार्जिन पकडून. आता बघ इथे गळा रुंदी आपण घ्यायची आहे. जर तुमचा फ्रंट भाग तयार असेल तर अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे, नसेल तर तुम्ही 1.75 इंचावरती मार्किंग करून घेऊ शकता. आता इथं आपल्याला गळा आपला 3 इंच तयार पाहिजे, तर इथं आपण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. रुंदी आपण 3 इंच घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने बॉक्स तयार केलेला आहे. आता वरून 1 इंच घेतलेला आहे, खालून आपल्याला 2 इंचावरती मार्किंग करून घ्यायचे आहे, कारण इथं आपण अस्तरवरती शेप देणार आहोत, म्हणजे गळ्याचा शेप हा आपण अस्तरवरती डिझाईन तयार करणार आहोत. आणि जे आपला नेटचा कपडा आहे त्याच्यावरती फक्त आपण राऊंड शेप देऊन मापाने गळा घेणार आहोत बनवून. तर आता इथे बघा मी अशा पद्धतीने शेप दिलेला आहे मार्किंग करून. तुम्हाला जर वेगळा हवा असेल त्या प्रकारे तुम्ही पानगळा किंवा ह्याच्यामध्येच वेगळा अजून राऊंड शेपमध्ये तुम्ही वेगवेगळी डिझाईन तयार करू शकता. तर इथे आपण अस्तरवरती अशा पद्धतीने कटिंग करून घेणार आहोत. तर हा आपला असा राऊंडमध्ये आपण व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. तर आता इथं डब्बल अस्तर घेतलेला आहे, तर शिलाई करून आपण फोल्ड करणार आहोत. आणि आता इथं सिंगल कपडा घ्यायचा आहे, जे की आपण नेटवरती डिझाईन म्हणजे गळा आपला राऊंड शेप घेणार आहोत, तो आपल्याला ठेवून कटिंग करता येईल. तर अशा पद्धतीने आपला गळा तयार होईल. तर आता इथं अस्तर घ्यायचा आहे, बघा इथं अस्तर घेतलेला आहे मी आता, आणि अस्तर आपल्याला जोडून इथे फोल्ड करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण इथे सर्व ठिकाणी टाचण लावून घ्यायचे आहे, कारण आपला शिलाई व्यवस्थित येईल त्यासाठी. आणि आतून पण आणि कमरेला पण आपण पूर्ण जोडून घ्यायचं आहे.
सर्व ठिकाणी टाचन देऊन आता जसं आपण डिझाईन तयार केलेले आहे त्या ठिकाणी अशी एक दाब शिलाई करून पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. इथे आपण खूपच सुंदर अशी अस्तरवरतीच डिझाईन तयार केलेले आहे. नेट हे खूप पातळ असतं, त्यासाठी आपण इथं अस्तर डबल वापरलेला आहे आणि गळ्यासाठी पण आपल्याला वेगळा कॅनव्हास जोडायची गरज पडत नाही. तर आपण असा अस्तरवरती शिलाई करून आपण फोल्ड केल्यानंतर इथं आपला गळा हा तयार होतो. त्यासाठी इथे बघा आपण शिलाई केलेले आहे. आता आपण छोटेसे कट द्यायचे आहेत, कारण फोल्ड करायला आपल्याला व्यवस्थित येईल, त्याच्यासाठी सर्व ठिकाणी असे कट द्यायचे आहे. कट दिल्यामुळे आपला शेप व्यवस्थित येतो आणि फोल्ड पण व्यवस्थित होतं त्याच्यासाठी. आता इथे टाचन काढून आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. इथे आपण फोल्ड करायचं आहे आता व्यवस्थित. जसा शेप आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. शिलाई करायच्या आधीच आपल्याला अशा पद्धतीने ज्या पण प्रकारे आपण शेप दिलेला असतो तो असा व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यावरती आपल्याला शिलाई करायची आहे. असा हा आपला शेप बाहेर काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर तुम्ही अस्तर जोडून घेऊ शकता शिलाई करून किंवा मेन कपडा ठेवून त्याच्यानंतर पण शिलाई केली तरी चालेल. इथे आपण पूर्ण गळा आपला बघा किती सुंदर असा गळा आपला अस्तरवरती तयार झालेला आहे. आणि टक्स आपण देते वेळी आता गळा हा थोडासा मोठा केलेला आहे आपण, तर टक्स देते वेळी थोडासा बाहेरच्या साईडला कमरेच्या साईडला सरकवून घेतला तरी चालतो. आता बघा इथे एक दाब शिलाई करून घ्यायची आहे किंवा पाव इंच म्हणा साईडने शिलाई करून घ्यायची आहे. आणि साईडने अस्तरवरती केला तरी चालेल किंवा तुम्ही मेन कपडा पण ठेवून टाचन करून जोडून घेतला तरी चालेल. आता पूर्ण इथे शिलाई करून घ्यायची आहे. असे आपण एक दाब शिलाई पूर्ण व्यवस्थित द्यायचे आहे. आपण इथं कॅनव्हास वापरला नाही, तुम्ही कॅनव्हास वापरला तरी चालतो. इथं आतमध्ये आपला दोन्ही अस्तरच्या मध्ये आपला कॅनव्हास फोल्ड केला तरी चालतो. पूर्ण अस्तर आपलं चारी साईडनं जोडून घ्यायचं आहे. आता जेव्हा आपण मेन कपडा जोडतो त्याच्यानंतर आपल्याला हा शेप व्यवस्थित आला की नाही ते आपलं कळून जातं. आता 1 इंच आतमध्ये आपल्याला इथे बघा व्यवस्थित आपण फोल्ड करून बघायचा आहे आपला व्यवस्थित आलेला आहे की नाही शेप. आता याच्यावरती ठेवून जे आपण राऊंड शेप दिलेला आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली तयार झाल्यानंतर डिझाईन दिसेल. तर आता इथं राऊंड शेप पण हा मार्किंग करून घ्यायचा आहे आणि कटिंग करून घ्यायचा आहे. इथे आपण नेटचाच कपडा ठेवून फोल्ड करून घ्यायचा आहे हा. आता 1 इंच आपला आतमध्ये गेलं पाहिजे अशा पद्धतीने आपण इथं टाचन लावून घ्यायचे आहे. बघा आपलं वर्क पण व्यवस्थित आलेलं आहे दोन्ही साईडला, कमरेचा भाग पण व्यवस्थित आहे. कमरेच्या भागाच्या खाली आता इथे एक दाब किंवा आपण जे 1.5 इंचाची पट्टी जोडणार आहोत ती डिझाईनच्या खाली येईल अशा पद्धतीने इथं अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तुम्हाला चून पडलेली दिसत असेल तर जर ती वर्क बनवलेला आहे कमरेला त्याच्यामुळं चून पडलेले आहे, जे आपण शिलाई करतेवेळी व्यवस्थित करणार आहोत. तर आता व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे इथे चारी साईडने अस्तर आपलं अशा पद्धतीने. आता इथे बघा व्यवस्थित ठेवून असं इथे टाचन लावून घ्यायचे आहेत, कारण जर कपडा इकडे तिकडे झाला तर आपली डिझाईन व्यवस्थित दिसणार नाही. त्यासाठी टाचन ही खूप उपयुक्त गोष्ट आहे की अशा पद्धतीने लावल्यानंतर तुम्हाला जर नवीन असाल आणि डिझाईन बनवत असाल तरी पण इझीमध्ये तुम्हाला डिझाईन येते. अशा पद्धतीने सर्व ठिकाणी टाचन लावायचे आहेत आणि साईडने तुम्ही शिलाई करून आता एक्स्ट्राचं जे नेट उरलेलं आहे ते कटिंग करून इथे घेतलेलं आहे मी. आता बघा टक्स दिलेला आहे, टक्स थोडासा बाहेरच्या साईडला इथे दिलेला आहे आणि जे व्हाईट कलरचे बघा इथे खडे आहेत ते मी काढून घेते, कारण आपली गळ्याची जेव्हा आपण नेट जोडणार आहोत तर इथं आपण तिरकी पट्टी नेटची काढून घेतलेली आहे. तर इथं फोल्ड करून अशा पद्धतीने जोडायचे आहे. ही पट्टी आपण 1.25 इंचाची काढलेली आहे आणि अशा पद्धतीने इथे जोडायचे आहे. पूर्ण राऊंडमध्ये व्यवस्थित जोडायचे आहे. खूपच पातळ कपडा असल्यामुळे शिलाई थोडीशी काळजीपूर्वक द्यायची आहे. इथे फोल्ड करून आपण पूर्ण नेट ही जोडून घेतलेले आहे गळ्याला.
जशी आपण हात शिलाईला जोडतो तशीच आपण इथे जोडायची आहे, पण शिलाई करायची आहे. आता फोल्ड करून आपण एक किनारी शिलाई द्यायची आहे. इथे बघा किनारी शिलाई द्यायची आहे आणि त्याच्यानंतर आतमध्ये फोल्ड करून अजून एक शिलाई द्यायची आहे. ही फिनिशिंगसोबत आपला इथे गळा तयार होतो. आता हे बघा इथे आपण अशा पद्धतीने फोल्ड करून जे आपण फोल्ड केलेले आहे त्याच्या किनारी शिलाई द्यायची आहे. असा खूपच सुंदर असा नेटमध्ये बघा आपला गळा तयार होतो इथे. आणि फिनिशिंगसोबत इथे काहीही करायचं, एक रुपये पण खर्च करायची गरज नाही आपल्याला. असाच आपला गळा खूप सुंदर असा तयार झालेला आहे. ते बघा किनारी शिलाई देऊन आपला गळा हा रेडी झालेला आहे. आता आपण टक्स दिले नाहीत, टक्स मार्किंग केलेला आहे पण टक्स दिले नव्हते. तर इथे अर्धा इंचावरती आणि उंचीला जितका आपला गळा असेल तिथपर्यंत किंवा त्याच्यावरती आपल्याला अर्धा इंचच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण इथे टक्स देऊन घ्यायचा आहे दोन्ही साईडने. आणि गळ्याला आपण गळा तर आपला व्यवस्थित झालेला आहे, तर कमरेला आपण 1.5 इंचाची पट्टी जे आपली डिझाईन आहे, जे वर्क आहे त्याच्या किनारी किंवा त्याच्या खाली आपण व्यवस्थित ही पट्टी जोडून घ्यायची आहे. आणि जिथं आपला टक्स असेल तिथं चून द्यायची आहे. ही 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे, एक साईडला आपण 1.25 इंच फोल्ड केलेला आहे. अशा पद्धतीने ही आपण पट्टी जोडून घेतो. आता फोल्ड करून आतमध्ये ही आपल्याला दुमडायची आहे. दुमडते वेळी तुम्ही मोठी शिलाई दिलात तरी चालते, कारण आपण हात शिलाई करणार असतो त्यासाठी. आता एक मोठी शिलाई इथं करून घ्यायची आहे. तर आता इथं गळा आपला पूर्ण रेडी झालेला आहे. डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.